की एक मराठा, एक मराठा, और लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा, बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा. अरे कुठून बी घुसा, अरे कुठून पण घुसा, अरे कुठून पण घुसा, अरे कुठून पण घुसा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे. एक मराठा, एक मराठा. पाटील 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 पाटील. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा, बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा. अरे कुठून पण घुसा, अरे कुठून पण घुसा, अरे कुठून पण घुसा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. सरकार मराठों से डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार मराठों से डरती है, अरे सरकार मराठों से डरती है, अरे सरकार मराठों से डरती है. अरे एक मराठा, एक मराठा. लढेंगे जीतेंगे, और लढेंगे जीतेंगे. गुरपोळीकरांच्या एकजुटीचा, गुरपोळीकरांच्या एकजुटीचा. अरे एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अरे कुठून पण घुसा, अरे कुठून पण घुसा. एक मराठा, एक मराठा. आज आपण बार्शी तालुक्यातील समाज बांधव हे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जे मुंबईमधलं आंदोलन पुकारलेलं आहे त्या आंदोलनासाठी संघर्ष योद्धा अंतरवाली सराटीवरून मुंबईकडे निघालेले आहेत आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी बार्शी तालुक्यातील घराघरातला मराठा बाहेर पडू लागलेला आहे.
मला खात्री आहे बार्शी तालुक्यातल्या मराठ्यांनी जरांगे पाटलांना प्रत्येक वेळी त्यांच्या आंदोलनामध्ये साथ दिले आहे, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिले. तशाच पद्धतीनं आज दिवसभरामध्ये, आज संध्याकाळ पूर्ण रात्रीमध्ये आणि उद्या अठ्ठावीस तारखेला दिवसभरामध्ये बार्शी तालुक्यातल्या जवळपास दोन हजार गाड्या या मुंबईमध्ये संघर्ष मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी निघणार आहेत. आमची सरकारला विनंती आहे की तुम्ही विनाकारण मराठा संघ कसले छक्के पंजे करू नका, याला त्याला पुढे करून आरक्षणाला खीळ घालण्याचा प्रयत्न करू नका. लक्षात ठेवा, या मराठ्यांनी मोगलांना ज्यांचं साम्राज्य अर्ध्या आशिया खंडावरती होतं, जवळपास सहाशे साडेसहाशे वर्ष या देशावरती राज्य केलं, अशा या मोगलांना सळो की पळो करून सोडणारा हा मराठा समाज आहे. तुम्ही तर फक्त महाराष्ट्राचं तुंतुन वाजवता, तुमचं कवा आम्ही सगळं त्या ठिकाणी उकळून फेकून देऊ ते तुम्हाला सुद्धा कळणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून आमची सरकारला विनंती आहे, मराठा समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेला शंभर टक्के मानणारा मराठा समाज आहे. आतापर्यंत मराठा समाजाचे या राज्यामध्ये अठ्ठावन्न मोर्चे निघले जे लाखोंच्या संख्येने होते. कुठेही साधा एक दगड पडला किंवा कोणाला खर्चटला अशी परिस्थिती या महाराष्ट्रात दिसली नाही कुठे सुद्धा. त्याचबरोबर संघर्ष मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये मराठ्यांची सभा बोलवली, मराठ्यांना संबोधित करण्यासाठी आवाहन केलं. त्यावेळेस सुद्धा मराठा समाज दहा पाच लाख नाही, पाच पन्नास लाख नाही, तर कोट दोन कोट च्या संख्येने अंतरवाली सराटीमध्ये एकत्र जमला. त्यावेळेस सुद्धा साधं कोणाला खर्चटल्याची बातमी मीडियामध्ये नाही किंवा कुठं ऐकू येत नाही. त्याचबरोबर मागच्या वर्षी जानेवारीमध्ये मराठा समाज मुंबईमध्ये गेला, त्यावेळेस देखील नवी मुंबई वाशीपर्यंत गेला आणि परत आला. मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये कुठेही कसल्या प्रकारचं गालबोट लागल्याचं ऐकवत सुद्धा नाही. असा हा शांतताप्रिय मराठा समाज आहे. या मराठा समाजाला विनाकारण तुम्ही कुठलं तरी कारण पुढे करून थांबवण्याचा प्रयत्न आणि चिडवण्याचा प्रयत्न सरकारने करू नये अशी आमची विनंती आहे. तुमची जी कोण चार दोन चांडाळ चौकडी तुमचे त्या ठिकाणी पायपुशे म्हणा, पाय तळवे चाटे जे तुम्ही पुढे केले त्यांना आवरा. त्यांच्यामुळे मराठा समाजाचा राग विनाकारण अनावर होऊ शकतो. त्यामुळं ती सरकारचीच असणारी त्या ठिकाणी मंडळी आहे, त्यांना सरकारनं आवर घालावा आणि मराठा समाज शांततेमध्ये मुंबईत येतोय आणि शांततेमध्येच आरक्षण घेऊन परत येणार आहे. मराठा समाजानं निश्चय केलेला आहे, आरक्षण घेतल्याशिवाय परत फिरायचं नाही, आरक्षण घेऊनच माघारी यायचा हा निर्धार केलेला आहे. जरी आता गणेशोत्सवाचा काळ असला, घराघरामध्ये मराठ्यांचा गणपती आहे, गणपतीचा आदर कसा करायचा हे मराठ्यांना कोणी सांगायची गरज नाही.
प्रत्येक मंडळाचा अध्यक्ष, कार्यकर्ता या महाराष्ट्रामध्ये जर शोधून बघितलं तर ते मराठ्यांशिवाय ते मंडळ पूर्ण होत नाही. त्याच्यामुळं मराठ्यांना तुम्ही त्या ठिकाणी गणपतीमध्येच कसं येत आहे, ह्याच वेळेस कसं येत आहे असं अजिबात म्हणायचं कारण नाही. कारण मराठा मुंबईमध्ये येणार, शांततेमध्ये गणपती बाप्पाचं सुद्धा दर्शन घेणार आणि आरक्षण घेऊनच परत फिरणार. एवढंच या निमित्तानं मी सांगतोय. पुन्हा एकदा बार्शी तालुक्यातील मराठ्यांना माझी विनंती आहे, ज्या पद्धतीने आपल्या चावडी बैठका बार्शी तालुक्यामध्ये ताकदीनं झाल्या त्याच पद्धतीने तुम्ही घराघरामधून निघा. आज हे आपले बांधव शिवनेरीवर पासून जरांगे पाटलांच्या सोबत जाण्यासाठी निघालेले आहेत. तुम्ही सुद्धा उद्या सकाळपर्यंत सगळेजण नऊ वाजेपर्यंत आपल्या गावाच्या बाहेर पडा आणि मुंबईच्या दिशेने कूच करा, एवढीच विनंती करतो. लक्षात ठेवा मराठ्यांनो, आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईमधून परत फिरायचं नाही म्हणजे नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. अरे कुठून पण घुसा, अरे कुठून पण घुसा, अरे कुठून पण घुसा. लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे. बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा, बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. सर्वांना माझा जय शिवराय. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी गोईपुरी गावातून बहुसंख्य लोक पाठिंबा देण्यासाठी निघालेले आहेत आणि आम्ही मनोज दादाला पाठिंबा देण्यासाठी शिवनेरीहून आझाद मैदानाकडे कूच करीत आहोत. आणि माझं भाजप सरकारला एकच विनंती आहे, अरे फडणवीस तुझी कुत्री वाघावर कशाला सोडतोय, एकटा वाघच तुला कापे. अरे दरेकर, चित्रा वाघ, ते नारायण राणे हेसनी तोंडाला लगाम घाल. आणि ज्यावेळेस तू म्हणतो की देवेंद्र फडणवीसच्या आईला मनोज दादा बोलले, अरे ज्यावेळेस एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला ज्यावेळेस आंतरवालीमध्ये लाठीचार्ज झाला मित्रांनो, त्यावेळेस देवेंद्र फडणवीसला त्याची आई बहीण काही दिसलं नाही. आता त्याची आई दिसायला लागली का या चित्रा वाघला. तर भाजप नेत्याला एक सांगतो की आमच्या मनोज दादाला काही सुद्धा बोलायचं नाही, नाहीतर तुमची गाठ मराठ्याची आहे. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की और लढेंगे जीतेंगे,
लढेंगे जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अरे कुठून पण घुसा, अरे कुठून पण घुसा, एक मराठा, एक मराठा. सरकार मराठों से डरती है, ये सरकार मराठों से डरती है, ये सरकार मराठों से डरती है. एक मराठा, एक मराठा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा. बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा, बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा. जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमधून मुंबईकडे जाण्यासाठी कूच केलेली आहे आणि त्या ठिकाणी निघालेले आहेत. बार्शी तालुक्यातील घराघरातला मराठा आज जरांगे पाटलांच्या सोबत उभा राहतोय. आजपासूनच संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी बार्शी तालुक्यातील मराठ्यांनी निघण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मला खात्री आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मराठा बार्शी तालुक्यातून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे.
यावेळेस आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज परत फिरणार नाही.
माग सर, या माग माग या.
जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही तोपर्यंत आम्ही परत फिरणार नाही, अशी भीष्म प्रतिज्ञा बार्शी तालुक्यातील मराठ्यांनी केलेली आहे.
स्पीकर चालू, माईक आहे. या माग.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना सुरक्षित आणण्याची जबाबदारी सुद्धा बार्शी तालुक्यातील मराठ्यांची आहे. म्हणून घराघरातला मराठा पेटलाय. काल या आपल्या मंडपामध्ये येऊन सांगितलंय, अतिशय अभिमानाची गोष्ट आहे बार्शी तालुक्यासाठी की ज्या काय वयस्कर व्यक्ती गावातल्या त्यांनी सांगितलं आमच्या घरातली दोन्हीच्या दोन्ही मुलं जाणार आहेत, पण ज्यांच्या घरामध्ये वयस्कर व्यक्ती नाही आणि तरुणच व्यक्ती आहेत, या ज्या आंदोलनामध्ये जाणार आहेत त्यांच्या घरी जनावर आहे की ज्यांचं दूध काढावं लागते, धार घालावं लागते, शेण जाळवण करावं लागते, अशी सुद्धा जबाबदारी या तालुक्यातल्या लोकांनी घेतलेली आहे की आमच्या शेजाऱ्याचं चार पाच जणांकडे जनावर आहे की या जनावरांचं झाडलो, धार काढणं, दूध काढणं सगळी कामं आम्ही करतो. मराठा एकमेकांच्या पाठीशी कसा उभा राहतो बघा. आमच्या मराठ्यांना आतापर्यंत बदनाम केलं होतं की बांधावरनं भांडण करणारा मराठा, आज तोच मराठा एकमेकांची जनावर सुद्धा सांभाळायला लागलाय. यापेक्षा एकी मराठ्यांची मोठी असू शकत नाही. मला खात्री आहे बार्शी तालुक्यातल्या मराठ्यांसोबत संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा आता आरक्षण घेतल्याशिवाय परत फिरणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो थांबतो.
बस की. ऐकू येत आहे, माईक चालू आहे.
जय शिवराय.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी राजांना अभिवादन करतोय आणि एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जाण्यासाठी बार्शी तालुक्यातील मावळे मुंबईच्या दिशेने कूच करताय. मुंबईच्या दिशेने जात असताना काही सूचना, काही सूचनांचं पालन आणि सरकार ज्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न करतोय त्याचा उहापोह केल्याशिवाय त्याशिवाय गत्यंतर गत्यंतर नाही. बरोबर अकरा वाजता संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील आंतरवलीहून पैठण चौकामध्ये दीड वाजता पोहोचले आणि त्या ठिकाणून करोडोंच्या लोक करोडोंच्या जमावासह ते मुंबईच्या दिशेने कूच करताय. आज संध्याकाळी मनोजदादा जरांगे पाटलांचा मुक्काम शिवनेरी किल्ल्यावरती आहे आणि छत्रपती शिवरायांच्या राजधानीमध्ये छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाला वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेऊन कसल्याही परिस्थितीमध्ये आझाद मैदान गाठायचं. नुसतं गाठायचंच नाही तर मराठ्यांना ओबीसी मधून पन्नास टक्केच्या आतून कुणबी हे प्रमाणपत्र त्या ठिकाणी घेऊनच यायचंय आणि याच्यासाठी आपण निघालो. सरकारने अनेक प्रयत्न केले कारण सरकारवर विश्वास ठेवावा का नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. गेले दोन महिने झालं एकोणतीस तारखेची चर्चा होत असताना सरकार काल कोर्टात केस दाखल करतोय आणि केस कधी दाखल करावी ह्याचं तरी समय सूचकता सरकारकडे आहे का? आमचं फक्त ध्येय आझाद मैदान आहे. मी सरकारला या ठिकाणी आव्हान करतोय, वेळ पडली तर जेल भरो आंदोलन केलं जाईल. या महाराष्ट्रातली जेल सुद्धा पूर्ण नाही तेवढी तीन कोटी मराठा तुम्हाला मुंबईच्या दिशेने निघताना दिसत आहेत. या महाराष्ट्रामध्ये चौफेर चारी बाजूला मुंबई कूच करतोय, मुंबईकडे कूच करतोय. हे करत असताना सरकार सरकारने हे गांभीर्याने घ्यायचं आहे. आणि बार्शीच्या आणि बार्शी आणि बार्शीतल्या मराठ्यांच्या मावळ्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो, गेले बरोबर एक महिना झालं आम्ही चार लोकांची टीम या ठिकाणी सर्वश्री आनंदजी काशीद यांच्या नेतृत्वाखाली विनय मामा गोडके, मी स्वतः, युवराज बापू काटे, कपिलजी कोरके, आम्ही चौघांनी संपूर्ण तालुक्यातील एकशे अडतीस गावांचा दौरा पूर्ण केला. हा दौरा पूर्ण करत असताना मराठा किती पेटलेला आहे आणि मनोज दादांवर कशा पद्धतीचा प्रेम करतोय याचं प्रात्यय आज गुरुकुलकरांनी या ठिकाणी दिलं. गुरुकुलकरांना हा पहिला मान या ठिकाणी मिळालेला आहे आणि शेकडोंच्या संख्येने गुरुकुलातले सर्व सेवक सर्व धर्मातील या ठिकाणी निघालेले आहे.
आणि सोबत आत्ताच लगेचच या ठिकाणी काळेगावकर दाखल झालेले आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतोय आणि त्यांना शिवमय शुभेच्छा देतोय. बार्शीच्या बाबतीत मी एकच सांगेल, ही तर फक्त तुम्हाला दिसणारी गर्दी आहे, परंतु बार्शी पॅटर्न म्हणून ज्या महाराष्ट्रामध्ये ओळखला जातोय ती सुप्त लाट आणि गुप्त लाट ही महाराष्ट्राला सुद्धा चमकून टाकेल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मराठा सेवक असतील, अठरा पगड जात आणि बारा बलुतेदारांसहित आम्ही फौज फाट्यासहित निघालोय मुंबईच्या दिशेनं. आणि त्या ठिकाणी तुम्हाला बार्शी पॅटर्न काय असतो हे निश्चितपणानं दिसेल. आणि ह्याच्या निमित्तानं मी दादाला एक शब्द देतो, दादा तुम्ही ज्या ज्या वेळेस बोललात त्या त्यावेळेस बार्शीकर बार्शीकरांनी पहिलं पाऊल त्या ठिकाणी टाकलंय. आणि तुम्हालाही बार्शीकरांवरती एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे की गर्दी किती असू द्या, त्याच्यामध्ये दादांनी कितीदा तरी बोलवलं, बार्शीकर कुठं आहेत माझे बार्शीकर, एवढं प्रेम मनोदादा बार्शीकरांवर करतायत, कारण त्यांनी विश्वासार्थ ठरवलेला आहे. आणि जी जी आव्हानं आम्हाला दिलेली आहेत ती सर्व आव्हानं आम्ही दंड थोपटून पेललेली आहेत. आणि इथून पुढे सुद्धा दादांनी फक्त एक इशारा करायचा, आमची राजधानी आरक्षणाची राजधानी मराठ्यांची पंढरी आंतरवाली सराटीतून दादांनी जो आदेश देत आहेत तोच आदेश आम्हाला शिरसवंत असेल, तोच आदेश आमच्यासाठी महत्वाचा असेल. सरकार काय सांगतंय याच्याशी आमचं देणं घेणं आहे. आमचं सरकार म्हणजे संघर्ष होतं मनोजदादा जरांगे पाटलांचं सरकार. आमचं सरकार एकच आहे, मनोजदादा जरांगे पाटील सरकार. त्यांनी सांगितलं इथे बसा, इथेच बसणार. त्यांनी सांगितलं उठून उभा राहा, उठूनच बसणार. त्याचं कारण तुम्हाला मी सांगतो, साडेतीनशे चारशे वर्षानंतर छत्र छत्रपती शिवरायांच्या राजनीतीवर पावलावर पाऊल ठेवून छत्रपती पुन्हा होणे नाही, परंतु छत्रपतींच्या पावलावरती पाऊल टाकणारा आम्हाला नवा राजा मिळालाय. त्या राजांचं रक्षण करण्याचं काम आमच्या मराठ्यांसहित अठरा पगड जात आणि बारा बलुतेदार यांचं आहे. ही शपथ आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आता ह्या दौऱ्यामध्ये जी लोक निघाले आहेत त्यांना शिवमय शुभेच्छा तर आम्ही देतोय. परंतु मी आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो की मुंबईकरांमधले, मुंबई शहरामध्ये राहणारे मराठे बांधव असतील, कोळी बांधव असतील, अठरा पगडचे सर्व समाजसेवक असतील, सर्वांनी त्या ठिकाणी स्पष्ट शब्दात सांगितलंय, तुम्ही मुंबईला येताय म्हणजे तुम्ही तुमच्या माहेरला येताय, तुम्ही तुमच्या घरात येताय, तुम्ही तुमच्या राजधानीत येताय, कुणालाही घाबरू नका. असली छप्पन सरकार सरकार उलटून लावण्याची ताकद आमच्यात आहे, परंतु आमचं आणि राजकारणाचं काही देणं घेणं नाही. आमचा लढा हा फक्त आणि फक्त मराठा आरक्षण याच्यासाठी आहे. कुणबी प्रमाणपत्र पन्नास टक्के ओबीसी मधून आहे, याच्या पलीकडे आम्हाला काही माहित नाही. आणि जेवढे करून ठेवा, सरकारला जर समजत नसेल, आणि दादा म्हणजे आमचा जीव आहे, मनोज दादा म्हणजे आमचा प्राण आहे, मनोज दादा जरांगे म्हणजे आमचा आत्मा आहे. या जीवाला, ह्या आत्म्याला जरा जरी स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तर ह्या सरकारला ना भूतो ना भवित्त भवितव्य या संघट घटनेला तोंड द्यावं लागेल. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझी बार्शी तालुक्यातील तमाम मराठा बांधवांना परत एकदा विनंती आहे, घराघरातून आपण सगळ्यांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत आंदोलनामध्ये मुंबईतील होणाऱ्या एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी निघायचंय आणि निघालेले आहेत. आज आपण जे बांधव जाणार आहेत ते सगळेजण शिवनेरीवरती जरांगे पाटलांचा जो मुक्काम आहे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन त्यांच्यासोबत सहभागी होणार आहेत. आज रात्री निघणारे बांधव हे देखील काही शिवनेरी आणि काही जण पुण्यामध्ये पोहोचणार आहेत. तर उद्या सकाळपासून निघणाऱ्या बांधवांनी सकाळी नऊच्या आत आपलं गाव सोडायचंय आणि तळेगाव दाभाडे ला जाण्यासाठी आपण इथून कुर्डुवाडी टेम्पोनी आणि पुणे मार्गे तळेगाव दाभाडे या ठिकाणी आपण जरांगे पाटलांच्या सोबत उद्या संध्याकाळी साधारणपणे चार ते पाच वाजेपर्यंत एकत्र त्यांच्या ताफ्यामध्ये सहभागी व्हायचंय. आज टीव्हीवरती आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आताच आपण जरांगे पाटलांची क्लिप बघितली. जवळपास सात ते आठ किलोमीटरची रांग दोन्ही बाजूने जरांगे पाटलांच्या ताफ्यामध्ये सध्या दिसते आहे. मला खात्री आहे उद्या जरांगे पाटील आजचा मुक्काम जो शिवनेरीमधला असेल तिथून ती रांग जवळपास पंचवीस ते तीस किलोमीटरची होईल आणि उद्या जरांगे पाटलांच्या सोबत जवळपास ऐंशी नव्वद ते शंभर किलोमीटरच्या रांगा जरांगे पाटलांच्या ताफ्यामध्ये फक्त वाहनाच्या असतील. ही महाराष्ट्रातल्या मराठ्यांची ताकद आहे. निस्वार्थी नेत्याच्या पाठीमागे कसं उभं राहायचं हे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि बहुजन समाजाला माहिती आहे. त्या पद्धतीनं इथून पुढच्या काळामध्ये हा बार्शी तालुक्यातला मराठा समाज जरांगे पाटलांच्या सोबत उभा राहील अशी मला खात्री आहे आणि आपण आरक्षणच घेऊन येईल एवढंच या निमित्तानं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. अरे कुठून पण घुसा, अरे कुठून पण घुसा. धन्यवाद. आता जाताना सगळेजण कोर्टाच्या खालून सरळ उपळाई रोड आणि उपळाई रोडवरून बायपास अशा पद्धतीने जाते.